आले प्रकाश महाराज कंठाळे यांची सेवा होती, पण त्यांना सुद्धा काही आता अडचणी, धर्माचा पाय लंगडा, तीन पाय लंगडे आहेत कलियुगामध्ये. एका पायावर धर्म आहे फक्त सत्यावर, आणि तीन पायामध्ये पावित्र्य, दान आणि जे काही आहे ते तीन पाय नाहीसे झालेले. आणि म्हणून कलियुगामध्ये एका पायावर धर्म उभा असल्यामुळं संकट येतातच, अडचणी येतच असतात. म्हणून आज त्यांच्या जागी आज आपण सेवा करण्याची, गजानन महाराजांची सेवा करण्याची एक माझी जी काही कृपा झाली गजानन महाराजांची, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने मी आज इथं उभा आहे. आजच्या सेवेसाठी निवडलेला अभंग श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांनी आपल्या जीवाला कष्ट करून अत्यंत उपोषण 13 दिवस करून चार वेदाचा अर्थ काढून पंचम वेद म्हणून आपल्या समोर गाथा ठेवलेली. गाथ्यातीलच संतपर प्रकरणातला हा चार चरणाचा उत्कृष्ट अभंग घेतलेला आहे. का पाहायला गेलं तर हा संतांचा प्रगट दिवस आणि त्या निमित्तानं संतांचंच वर्णन व्हावं. अवतार सुद्धा संतांचा जे काय झालेला आहे त्या जगत कल्याणासाठी अवतार झालेला आहे आणि जगाचं जे काही हित आहे आणि ते हित कळालं त्यांना आणि म्हणून त्यांनी अवतार धारण केलेला आहे. आज तुकोबाराय म्हणतात की असे जे काही संत आहेत अवतारी पुरुष, त्यांच्या पायावर माझा पूर्ण विश्वास आहे. संताची हे पायी हा माझा विश्वास. आणि संतांच्या पायावर माझा विश्वास दृढ बसल्यामुळं सर्व भावे दास झालो त्यांचा. कारण मी सर्व भावानं त्यांचा मी दास झालो. आम्ही किती भाव येत तो भाव नाही की जो भाव आहे की भगवंताला सुद्धा तो भाव लागत असतो. आणि तसं तुकोबारायाला संतांना सुद्धा जे काय भाव आहे, सर्व भावे दास झालो त्यांचा, असं तुकोबारायाचं म्हणणं आहे. त्यांचा दास झाल्यामुळं, सर्व भावानं त्यांचा दास झाल्यामुळं तेच माझं हित करू शकतात. तेच माझे हित करीती सकळ. सगळं जे काही हित आहे संतांनाच या सगळं जीवाचं जे काही हित ठाव आहे, बाकी कोणाला ठाव, हिताचा ठाव माहीत नाही. म्हणून कोणती जे काही हित आहे की जेणे हा गोपाळ कृपा करी. जीवाचं जे काही आहे कल्याण आहे, त्या भगवंतानं कृपा केल्याशिवाय आपलं हित ठरू शकत नाही. म्हणून तुकोबारायाला दृढ विश्वास आहे संतांच्या पायावर. त्यांनी सांगितले, ते जे काही आहे माझं हित करतात की भगवंताची माझ्यावर कृपा होईल असं माझं ते हित करतात. आणि जर एखाद्या वेळेस माझ्या जीवन प्रवासामध्ये जर मी एखाद्या वेळेस थकून गेलो तर ते थकल्याच्या नंतर, भागल्याच्या नंतर ते मला कडेवर उचलून घेतात. भागलिया मज वाहतील कडिये, की जेणेकरून माझा जर थकवा घालायचा असेल तर माझे संत चालवतात. संसारामध्ये थकवा येत असतो आणि ते थकवा घालवण्यासाठी, क्षीण भाग माझा हलका करण्यासाठी ते मला कडेवर घेऊन असं फिरवतात. आणि कडेवर त्यांनी मला घेतल्यामुळं जे काही माझा थकवा जातो आणि थकवा गेला की सुख मिळत असत. आपण जे काही आराम करतो, विश्राम घेतो, थकवा गेला की आपल्याला आराम केल्यावर किती शांत वाटते, किती सुख प्रदान जीव होता आपला. तसं तुकोबाराय सांगतात की भागल्या मज वाहतील कडिये त्यांची आणि जोडे सर्व सुख. म्हणजे तुकोबारायला असं म्हणायचे की जेणेकरून इतका माझा विश्वास त्यामुळं बसलेला आहे. नवे नवे तुकोबारायने सांगितलं की एवढा इतका विश्वास बसला की वचन न मोडी बोलिले ते. जे काही संतांनी सांगितलं, जे काही मला त्यांनी सांगितलं, जे जे बोलले आणि त्या बोलल्याचं मी वचन आजपर्यंत मी कधीच मोडलेलं नाही, असं तुकोबारायला म्हणायचे की तुका म्हणे शेष सेवीन आवडी वचन न मोडी बोलिले ते. शेष म्हणजे की त्यांचं जे काही बोललेलं शेष आहे, शेष म्हणजे उष्टावळी समजितात कोणी कोणी. तुका म्हणे शेष सेवीन आवडी, त्याला उष्टबी म्हणतात. आणि जे काही त्यांचं जे काही शेष उरलेला भाग आहे, त्यांचं जे काही बोलणं, आता हे बोलणं म्हणजे एक खाली शब्द जे पडलेले, एक एक शब्द म्हणजे संतांचे एक शब्दाचीच रत्ने, एक एक शब्द त्यांचा वेचून घेऊन.